नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही खरीप हंगामातील म्हणजे आत्ताचा दोन हजार चोवीसचा पीक विमा भरला असेल तर तुमच्या पिकाचे नुकसान जास्ती जर तुमच्या पिकाचे नुकसान जास्तीच्या पावसामुळे झाले असेल, एक्सेस रेनफॉल, तर तुम्ही तुमचा क्लेम तातडीने करू शकता. त्यासाठी तुम्ही क्रॉप इन्शुरन्स या ॲपचा वापर करा आणि पीक विमा क्लेम करा. आता तो कसा करायचा, नेमका क्लेम कसा करायचा याचा व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन म्हणजे त्याची लिंक दिलेली आहे. अगोदर आपण तो व्हिडिओ बनवला होता. काय अडचण आली तर ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, क्लेम करताना कशामुळे नुकसान झाले हे कारण तुम्हाला त्या ॲपमध्ये विचारलं जाईल. तर त्यासाठी तुम्हाला बघा, एक्सेस रेनफॉल म्हणजे अतिवृष्टीमुळे, दुसरं कारण आहे पूर, ही माहिती द्या तिथं. हेवी रेनफॉल म्हणजे मुसळधार पाऊस. आता हे वरील तीन पर्याय निवडून पीक विमा कंपनीस तुम्ही पूर्वसूचना देऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे लक्षात असू द्या की पूर्वसूचना दिल्याशिवाय स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत पीक विमा मिळत नाही. पीक नुकसानीची पूर्वसूचना ही पिकाचे नुकसान झाल्यापासून बहात्तर तासाच्या आत म्हणजे तीन दिवसाच्या आत देणे गरजेचे आहे. म्हणजे जर तुमचे आज नुकसान झाले तर पुढच्या तीन दिवसाच्या आत ते नुकसान झालेली पूर्वसूचना तुम्हाला कंपनीस द्यावी लागेल. जर तुम्ही पूर्वसूचना उशिरा दिली तर सदरची पूर्वसूचना तुमची ग्राह्य धरली जात नाही. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे बघा, ती म्हणजे कुणीही कीड आणि रोग पडला, कीड आली याच्यामुळे पूर्वसूचना देऊ नये, कारण अशा पूर्वसूचना विमा कंपनीमार्फत त्या रद्द केल्या जाऊ शकतात. समजा तुम्ही पीक विमा कंपनीस क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून पूर्वसूचना दिली तर शेवटी पूर्वसूचना दिल्यानंतर तुमचा सगळा क्लेम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक डॉकेट I D येतो. तो डॉकेट I D पुढील स्टेटस चेक करण्यासाठी तो पण सांभाळून ठेवा. मेसेज येतो तुमच्या मेसेजमध्ये, कारण पुढील स्टेटस चेक करण्यासाठी हा डॉकेट I D खूप महत्त्वाचा असतो. तर शेतकरी बांधवांनो, त्वरित आपला क्लेम करून घ्या आणि इतरांनाही सांगा, जेणेकरून नुकसान भरपाईपासून कोणताही आपला शेतकरी बांधव वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.